एक अक्षर दोन वेळा येऊन तयार होणारे अक्षर. मी SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. डबल लचे शब्द कल्ला, गल्ला, पल्ला, हल्ला, बिल्ला, किल्ला, सल्ला, मल्ल, चिल्लर, भिल्ल, जल्लोष, तल्लीन, तल्लख. डबल मचे शब्द अम्मा, हम्मा, झिम्मा, गम्मत. डबल नचे शब्द अन्ना. डबल टचे शब्द खट्टा, कट्टा, पट्टा, थट्टा, रट्टा, गट्टी, सुट्टी, बुट्टी, कट्टी. डबल पचे शब्द गप्पा, टप्पा, कप्पा, थप्पी, धप्पा. डबल कचे शब्द धक्का, पक्का, टक्का, बक्कळ, ढक्कन, टक्कल. डबल तचे शब्द पत्ता, कत्तल, 36, फत्ते. डबल ठचे शब्द चिठ्ठी, मिठास, पुठ्ठा, गठ्ठा. डबल फचे शब्द रफ्फू, अफ्फू. डबल चचे शब्द कच्चा, बच्चा, गच्च, बच्चन. डबल वचे शब्द अव्वल, निव्वळ, सव्वा. डबल दचे शब्द बद्दल, मुद्दल, अद्दल, मुद्दा, मुद्दाम. डबल यचे शब्द अय्या, भैया, फैयाज. डबल बचे शब्द तब्बल, तब्बू, अब्बा, रब्बी. डबल नचे शब्द अन्न, मुन्ना, खन्ना, 50, पन्ना, गन्ना, कन्नूर, अन्नधान्य.